स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ जावो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. कारण आज आपण सुरू करणार आहोत गुरुचरित्राचा चौदावा अध्याय. हा अध्याय म्हणजे फक्त वाचन नाही, हा अनुभव आहे गुरूंच्या सजीव कृपा प्रवाहाचा. तर आज तुम्हाला वेळ नसला, पारायण बसून वाचता येत नसेल, मन अस्थिर असेल, चिंता असेल, विचारांचा गोंधळ असेल तर एकच करा, हा अध्याय शांत मनाने ऐका. ज्या व्यक्तीनं संपूर्ण गुरुचरित्र वाचन करणं शक्य नाही, पण त्यांना गुरुचरित्र वाचनाची इच्छा आहे, त्या व्यक्तींनी चौदावा अध्याय वाचला तरी चालतो. या चौदाव्या अध्यायाचं नियमित वाचन केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा ह्या नक्कीच पूर्ण होतात व इच्छित फळ आपल्याला मिळत आहे. gurucharitra adhyay चौदावा यांचे खूप महत्त्व आहे. या अध्यायाचं वाचन केल्याने सर्व संकटे दूर होतात. या अध्यायात असं वर्णन केलं आहे की श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली, कोणतीही सुटत नसलेल्या अडचणीपासून त्यांच्या मुक्ती कशी केली. त्यांची अडचण एवढी कठीण होती तरीसुद्धा श्रीगुरूंनी त्यांना या न सुटणाऱ्या अडचणीतून मुक्तता दिली. तर त्यासाठी हा चौदावा अध्याय वाचला जातो. बघा, हा अध्याय वाचल्याने अडचणीतून मार्ग निघतो, मनात आनंद आणि शांती मिळते. या अध्यायात तुम्हाला समजेल की गुरु कसे भक्ताच्या आयुष्यात चमत्कार घडवतात, कसा एका क्षणाला ते संकटाचा डोंगर निघून काढतात आणि एक असा विश्वासाचा थेंब अख्खं आयुष्य त्यांचं प्रकाशमय करतं. हा चौदावा अध्याय सांगतो की गुरु म्हणजे देव नव्हे, तर देवाचं एक दयाळू ते रूप आहे. जो भक्त मनापासून शरण जातो त्याला गुरु आपल्या कृपेच्या सावलीत घेतात. आजचा हा अध्याय ऐकताना तुमच्या घरात, मनात आणि आयुष्यात गुरुकृपेचा अदृश्य प्रकाश नक्कीच पसरेल. ज्या क्षणी तुम्ही प्रेमाने हे नाम उच्चाराल, श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा कृपा करा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तुम्ही आमच्यावर कृपा करा, त्या क्षणी तुमचं दुःख, चिंता आणि अडथळे गुरुच्या चरणी विरघळू लागतील. म्हणूनच सर्व विचार बाजूला ठेवा, मन शांत करा आणि चला आपण एकत्र वाचूया श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय.
श्रद्धेच्या आणि भक्तीच्या वाटेवरून, जिथं प्रत्येक शब्द मंत्र आहे, प्रत्येक ओळ कृपा आहे आणि प्रत्येक श्वासात आहे दत्तगुरूंचं सजीव अस्तित्व. चला तर ऐका गुरुचरित्र पारायण यांचा मधील चौदावा अध्याय.
श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभे नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे योगेश्वरा, श्री गुरु नरसिंह सरस्वतीने उद्देशून ब्राह्मणाला व्याधीमुक्त केले. त्यानंतर पुढे काय झाले ते आम्हाला कृपा करून सांगा. सिद्ध म्हणाला, श्री गुरूंनी सायंदेवाची सेवा स्वीकारली. त्यांचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. सायंदेवाने त्यांच्या चरणावर वंदन केले व म्हणाले, गुरुदेव, आपला महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो, त्यांना सद्गती प्राप्त होवो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे. मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणाचा घात करतो. आज त्याने मला त्याच्याकडे बोलवले आहे. त्याने मला मारायचे ठरवले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात हा निश्चित आहे. मग आपले वचन खरे कसे होणार? तेव्हा श्री गुरूंनी आपला वरद हस्त सायंदेवाच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, सायंदेव, चिंता करू नकोस. निश्चित होऊन तू त्या यवनाकडे जा. तुला सन्मानाने नक्कीच परत पाठवेल आणि तू जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत मी इथंच थांबणार आहे, कारण तू माझा भक्त आहे. तुला तुझे पुत्र पौत्र सर्व सौख्य प्राप्त होणार आहे. त्यामुळं असे अभय सायंदेवाला श्री गुरूंनी दिले आणि सायंदेवाची काळजी मिटली. सायंदेव यवनाकडे गेला. त्या यवनाच्या रूपाने आपल्या समोर साक्षात यमच उभा आहे असे सायंदेवाला वाटले. यवनाने सायंदेवाला पाहिले आणि काय काय झाले बघा. सायंदेवाला पाहिल्याबरोबर यवनाला असं वाटलं की त्यांच्या समोर जणू काय एक असा अग्निसारखा भयंकर तेजस्वी राक्षसच जणू त्यांना त्यांच्या पुढे दिसत होता आणि ना कळे असं त्यांना वाटलं. त्यांची मती खुंटली. त्या यवनाची मती खुंटली. त्यांच्या तोंडातून शब्द निघेला. तो संतापाने अक्षरशः थरथर कापत होता. त्यांचे उग्र रूप पाहून सायंदेव भीतीने श्री गुरूंचा धावा करू लागला. त्यांच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली. तो कसाबसा घरात गेला आणि पलंगावर पडताच तो तिथं झोपी गेला. तेव्हा त्याला एक भयंकर असं स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्याला असं जाणवलं की एक ब्राह्मण शस्त्रघात करून त्याच्या शरीराचे तुकडे करीत आहे. असे दृश्य त्या यवनाला दिसले आणि तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. तो इतका घाबरला की ब्राह्मणाचा घात केल्यास आपला मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले आणि त्याने धावत जाणून जाऊन सायंदेवाचे पाय धरले. तुम्हाला इथं कोणी बोलवलं? कृपा करून आपण घरी जा, असं तर यवन सायंदेवाला म्हटला.
तुम्हाला इथं कोणी बोलवलं, कृपा करून तुम्ही घरी जा. असे म्हणून त्या यवनाने सायंदेवाला वस्त्र आणि आभूषण देऊन त्यांचा सन्मान केला आणि त्यांना निरोप दिला. प्राणसंकट टळले. हे सायंदेव श्रीगुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदी किनारी गेले. कृतज्ञतेने त्यांचे पाय धरले. यवनाकडील सारा वृत्तांत त्यांनी श्रीगुरूंना सांगितला.
वृत्तांत सांगताना सायंदेवाचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. ते म्हणाले, गुरुदेवा, आपण माझे रक्षण केले आहे. आपल्या कृपेने मला जीवनदान मिळाले आहे. आता तुमची सेवा हाच माझा खरा धर्म आहे. मला तुमच्याबरोबर घेऊन जा. तेव्हा श्रीगुरू हसले आणि म्हणाले, हे सायंदेवा, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत. पंधरा वर्षांनी तू आम्हाला परत आमच्या गावाजवळ तुझ्या मुलाबाळासंग नक मुलाबाळासकट नक्की भेटायला ये. आता तू घरीच राहा, सुखाने संसार कर. श्रीगुरूंनी सायंदेवाचे असं सांत्वन केलं, त्यांची समजूत घातली आणि त्यांना घरी पाठवले. आणि तिथूनच श्रीगुरू हे तीर्थयात्रा आपल्या शिष्यासह वैजनाथ क्षेत्री निघून गेले. अशा प्रकारे श्रीगुरूंनी सायंदेवाचे म्हणजे आपल्या शिष्याचे त्या यवनाच्या हातून रक्षण केले. नामधारक म्हणाला, महाराज, श्रीगुरूंनी आपले अस्तित्व तेथे का प्रकट केले नाही? त्यांच्या शिष्यांनी त्यांनी कोठे पाठवले? असे सिद्धाने त्या नामधारकला विचारले. श्री गुरुचे चरित्र अतिशय थोर आहे. तू फक्त शांतपणे ऐक. मित्रांनो, आजचा हा अध्याय आपल्याला एक गुपित शिकवून जातो की श्रीगुरूंच्या चरणी जाणारा भक्त कधीच एकटा राहत नाही. आपल्याला हा अध्याय काय शिकवतो किंवा श्री गुरुचरित्र काय शिकवते, तर श्री गुरूंच्या चरणी जाणारा भक्त कधीच एकटा राहत नाही. जगात कितीही वादळं आली, कितीही संकटं कोसळली, पण जो गुरूंना माझ्यासोबत आहे, श्री गुरु माझ्यासोबत आहेत, दत्त महाराज माझ्यासोबत आहेत, स्वामी माझ्यासोबत आहेत असा विश्वास जो ठेवतो त्याचे रक्षण स्वतः दत्तगुरू स्वामी महाराज करतात, असा हा अध्याय आपल्याला सांगतो. श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, गुरूंचं नाम अखंड जपा, कारण गुरुच्या कृपेने अशक्य गोष्टी शक्य होतात. आणि म्हणूनच जर तुमच्या आयुष्यात आज एखादं संकट, चिंता किंवा अडथळा असेल तर मन शांत करा. प्रेमानं फक्त इतकंच म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ. तुमचे रक्षण करण्यासाठी तुमचे गुरु नक्कीच तुम्हाला मदत करतील. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अंधार हा उजेडात बदललेला असेल. त्यामुळं आपण हे गुरुचरित्र वाचण्याचा प्रयत्न करा. बघा, गुरुचरित्रातील अठरावा अध्याय तुम्हाला हा शिकवतो की श्री गुरु तुमच्या प्रत्येक संकटासोबत आहेत, ते तुमच्या पुढं आहेत, फक्त तुम्हाला ते पाहायची गरज आहे. आणि ते आपल्याबरोबर कसे आहेत बघा. एक कथा अशी सांगितली जाते की एक भक्त आणि ते एक शिष्य अंधाऱ्या रात्री चाललेले असतात आणि काय होतं, त्या भक्तांचा ते भक्त अडचणीत असतात. मग त्यांना काय होतं, ते प्रत्येक अडचणीबरोबर श्री गुरु त्यांच्याजवळ असतात, म्हणजे त्यांचे गुरु त्यांच्यासोबत असतात. मग एके दिवशी काय होतं, खूप असा पाऊस पडतो, खूप भयानक वादळ येतो, परंतु त्या भक्तांना पुढे चालण्यास काहीच दिसत नाही. त्यावेळेस ते तिथंच धारात्री पडतात आणि भक्तला काही कळत नाही, काय झालं हे त्यांना काही माहीत सुचतच नाही. आणि ज्यावेळेस ते जाग जागं होतात त्यावेळेस ते मागं बघतात तर त्यांना त्या चिखलातून जाताना फक्त दोनच पाय दिसलेले असतात, म्हणजे एकच पाय दिसलेला असतो, म्हणजे एक उजवा एक डावा असे दोन पाय दिसतात. त्यावेळेस तो भक्त देवाला म्हणतो, देवा हे गुरु, तुम्ही माझ्याबरोबर नेहमी असायचात, परंतु ज्यावेळेस माझ्यावर संकट आलं त्यावेळेस मी ह्या चिखलातून जाताना मी एकटाच होतो, तुम्ही कुठे गेलात? त्यावेळेस ते गुरु त्या शिष्याला म्हणतात, अरे वेड्या, हा जो तो काय पाय दिसतोय ना तुला हा चिखलात रुतलेला, तो माझा आहे. कारण ज्यावेळेस संकट होतं त्यावेळेस तू माझ्या पाठीशी होतास आणि मी तुझ्या पुढं होतो. तर हे लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं ना त्यावेळेस गुरु आपल्या पुढं असतात आणि ज्यावेळेस आपण सुखात असतो ना त्यावेळेस गुरु आपल्याबरोबर असतात. त्यामुळं आपल्याला जर दुःखात असाय असू आपण तर गुरु आपल्यासमोर नक्कीच असतात, आपल्यासमोर ते ढाल बनून उभे असतात. हा अध्याय आपल्याला ते शिकवतो की आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. त्यामुळं येत्या गुरुचरित्रापर्यंत किंवा येत्या दत्त जयंतीपर्यंत आपल्याला हा चौदावा अध्याय हा वाचून काढायचा आहे. त्यामुळं हा योग पुन्हा येणार नाही. तुमच्या जीवनातील सर्व संकटे हे दत्त महाराज, स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.